आजच्या धकाधकीच्या युगामध्ये एकमेकांना बोलायला वेळ नसणारे व्यक्ती आपण आपल्या आजूबाजूला बघतो, परंतु सामाजिक परिस्थितीचं भान ठेवून सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या कुटुंबियाशी आज आपण भेटलो आहोत. तनपुरे कुटुंबियामध्ये जी सामाजिक बांधिलकी आज आपल्याला आढळून आली, कुठेतरी ती सामाजिक बांधिलकी ही सर्वांसमोर श्रुत व्हावी, सर्वांनी तिचं अनुकरण करावं या उदात्त हेतून आज आपण या तनपुरे कुटुंबियाची भेट घेतली. ज्या पद्धतीनं आज दुःखात असूनसुद्धा त्यांनी समाजाप्रती ऋण व्यक्त करण्याची जी अभिव्यक्ती ठेवली त्याबद्दल त्यांची प्रशंसा करावी तेवढी कमीच आहे. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती घोरबांड.
माझे सासरे डॉक्टर किशनराव तनपुरे यांनी कुटुंबाचा एकंदरीतच वारसा पती मुकुंदराव तनपुरे ग्रामसेवक, सासूबाई नगरसेवक आणि माझीसुद्धा नियुक्ती शिक्षणसेवक, एकंदरीत आमच्या तनपुरे कुटुंबाचा सेवाच करण्याचा जो धर्म या आम्ही स्वीकारलेला आहे, या धर्माप्रमाणेच आणि तथागत गौतम बुद्धांच्या सम्यकदृष्टी, सम्यक ज्ञान आणि सम्यक विचार या सम्यक दृष्टीचा आमच्या अण्णांनी जो नेत्रदानाचा संकल्प केला तो निश्चितच सर्व समाजासाठी गौरवास्पद आहे. माझी समाजाला ही विनंती असेल की सर्वांनीच जे आपल्याला दान देण्याचं काम आपण केलं पाहिजे. एवढेच नव्हे तर आमच्या अण्णांनी कुठलाही जो धनसंचय केला तो गैरव्यवहाराने केलेला नाही, गैरप्रकाराने केलेला नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी मी दोन ओळी निश्चितच म्हणेल की जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर आनंद पुरुषोत्तम तनपुरे. माझ्या आजोबाचं बावीस सप्टेंबर रोजी निधन झालं. त्यानंतर आम्ही जिथे त्यांचे नेत्रदान करण्याचा निर्णय घेतला, याची त्यांनाही पूर्वकल्पना होती. आमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचाही त्या आमच्या भूमिकेला पाठिंबा होता. त्या नुसार आम्ही लॉयन्स क्लबच्या माध्यमातून, डॉक्टर पोके साहेबांच्या माध्यमातून गणपती नेत्रालय येथे त्यांचे नेत्रदान केले. तर मा या निमित्ताने माझे समाजातील सर्व बांधवांना एक विनंती आहे की ज्या पद्धतीनं आम्ही नेत्रदान केले त्या पद्धतीनं आपणही आपल्या कुटुंबियांचे मरणोत्तर नेत्रदान करावे व जे आपली जी सामाजिक बांधिलकी आहे ती तशीच जपावी. धन्यवाद.
मरणोत्तर नेत्रदान हे सर्वश्रेष्ठ दान असून मृत्यूनंतरही आपण कुणाला तरी दृष्टी देऊ शकतो या विचारांनी प्रेरित होऊन माझे वडील श्री किशनराव गंगारामजी तनपुरे, वय शहाऐंशी वर्ष, यांनी मृत्यूपूर्वीच आम्हाला कल्पना दिली होती की माझं नेत्रदान करण्यात यावं. त्यास आम्ही सर्व कुटुंबियांनी पाठिंबा दिला आणि मरणोत्तर नेत्रदान हे आमच्या व वडिलांचं आम्ही गणपती नेत्रालय जालना यांची टीम बोलावून त्यांच्याकडे नेत्रदान करण्यात आले. या कामी आम्हाला लॉयन्स क्लबचे आपले डॉक्टर नवल साहेब, डॉक्टर पोकळे साहेब यांनी मोलाचे सहकार्य केले. त्यामुळे आम्ही ह्या सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून आवाहन करतो की मरणोत्तर नेत्रदान करण्यात यावे. नेत्रदान हे सर्वश्रेष्ठ दान असून मरावे परी नेत्ररूपी उरावे.